गोसेखुर्द प्रकल्पामुळे 40 गावांचं जगणं असह्य झालंय. संसार पाण्यात गेलाय. चहूबाजूनं पाणी, पाण्याखाली गेलेली शेती, घराबाहेर पडणं अशक्य, सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती, अशा परिस्थितीत हे गावकरी जीवन जगतायत. दूर मुंबईत बसलेल्या मायबाप म्हणवणाऱ्या सरकारला जाग यावी यासाठी साम मराठीनं गावकऱ्यांची ही व्यथा आपल्या समोर मांडली आहे.
जवळपास 40च्या वर गावं, संख्या नीट पुन्हा एकदा ऐका, 40 गावं. ही गावं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. धरण बांधताना त्याचं नियोजन योग्य प्रकारे झालं नाही, त्याचा फटका या 40 गावातल्या लोकांना बसलाय. त्यांचे संसारच पाण्यात गेलेत. घरादारात पाणी साचल्यामुळं सरपटणारे प्राणी घरात शिरण्याची भीती वाटते. त्यामुळे रात्री घरातली एक व्यक्ती जागी असते. घरातले लाईट बंद केले जात नाही. बेडकांचा दिवस रात्र घरात वावर असतो. डास आणि किड्यांमुळं रात्री झोपणं अशक्य होतं. पण एवढं सगळं झालं तरी कुणी अधिकारी किंवा मंत्र्यांनी या गावात येऊन विचारणाही केली नाही.
मच्छर आहेत आमच्या घरामध्ये राहतात, साप इचू वगैरे राहतात, आम्हाला झोपाची सोय नाही.
मंत्री वगैरे कोणी आमच्याकडे पाहत सुद्धा नाही. कोणत्या ह्या गावात समस्या आहेत त्या पूर्ण कशा कराव्या ह्यात सुद्धा करून देत नाही.
त्या पाण्यामुळं साप, इंचू, रस्ते बरोबर नाही, रस्ते अडवलेले आहेत, त्याच्यामुळे सामान नेता येत नाही, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याच्या संदर्भातल्या अडचणी आहेत, आरोग्याच्या सुविधाच्या अडचणी आहेत.
नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातली 85 गावं या प्रकल्पामुळं आधीच पाण्याखाली गेली आहेत. त्यातल्या 63 गावांचं पुनर्वसन करण्यात आलंय. यातल्या 43 गावांमध्ये 97 कोटी 47 लाख रुपये खर्च करून नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मात्र योग्य ठिकाणी पुनर्वसन न केल्याचा आरोप करत प्रकल्पग्रस्तांनी या गावठाणामध्ये जायला नकार दिलाय.
घरात पाणी शिरल्यामुळे सरपटणारे प्राणी घरात निघतायत, त्यामुळे जगाव कसं, राहावं कसं असा प्रश्न येथील गावकऱ्यांना पडला आहे.
कधी निधी तर कधी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, यामुळे हा प्रकल्प पूर्णत्वास जाण्यास तब्बल 23 वर्षांचा कालावधी लागला.
ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प करण्यात आला तोच शेतकरी आज मरतोय अशी या प्रकल्पाची शोकांतिका आहे. मंत्रिमंडळ विस्तार धूमधडाक्यात झाला. vidarbha कडे तब्बल 7 मंत्रिपदं आली आहेत. एक केंद्रीय मंत्रिपदही vidarbha कडे आहे. पण या सन्माननीय मंत्र्यांना या गावांकडे फिरकायलाही वेळ झालेला नाही. हीच आपल्या राज्याची लाजीरवाणी बाब आहे. कॅमेरामन डॅनी वायकरसह संजय डाव, saam Marathi, Nagpur.